नमस्कार मित्रांनो, शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनलमध्ये प्लॅस्टिक आणि कॅन्सर ह्याचा पार्ट 2मध्ये आपलं स्वागत. आपण हा व्हिडिओ दोन टप्प्यात बनवतोय आणि मोठमोठे जे काय मुद्दे आहेत ते दोन टप्प्यामध्ये आपण घेतोय. तर हा दुसरा टप्पा आहे. तर पहिल्या टप्प्यात आपण पाहिलं, त्याच्यानंतरच हा लागून व्हिडिओ आहे. प्लॅस्टिक जाळल्यानंतर जो धूर होतोय त्या धुरातूनही हे विषारी घटक आपल्या शरीरात मिसळतात आहे, नाकातोंडातून जात आहेत आणि त्याचाही त्रास होतो. वारंवार तुम्ही जर ह्या गोष्टीच्या संपर्कात येत असाल तर त्याचा तुम्हाला त्या ठिकाणी त्रास होऊ शकतो. त्याचा पुढचा विषय आहे की सामान्य पेशी आणि कॅन्सरची पेशी ह्यांचं तुलनात्मक काही गोष्टी पाहिल्या तर नक्की काय आहे. सामान्य पेशींचा जी काय वाढ आहे ती नियंत्रित आहे आणि कॅन्सरच्या पेशींची वाढ अनियंत्रित आहे. म्हणजे पांढऱ्या पेशी आपल्या शरीरामध्ये 4,500 ते 11,000 एवढ्याच असतात, पण कॅन्सरमध्ये पांढऱ्या पेशींची खूप मोठी लेवलला वाढ होते. तर तो एक महत्त्वाचा बदल आहे. दुसरा आहे की जे आपल्या सामान्य पेशी आहेत त्या ठराविक काळानंतर मृत होतात. एका पेशीचं वय साधारणतः 7 दिवस असतं. पेशी कुठं बनते? न्यूरोसिस्टीममध्ये. न्यूरोसिस्टीम म्हणजे आपल्या डोक्याच्या मेंदूचा जो भाग आहे, ज्यावेळेस तुम्ही शांत गाढ झोपता त्यावेळेस ह्या पेशी उत्तेजित होतात ऊती आणि त्या कार्यरत होतात. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये हे जे सगळे आपण गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण हे जे आपली प्लॅस्टिकच्या संपर्कात आल्यामुळं आणि ते अन्नपदार्थ खाल्ल्यामुळं जे कॅन्सरच्या पेशी असतात त्या मृत होत नाहीत, त्यांची वाढ झपाट्याने होते आणि होतच राहते. आणि त्या पांढऱ्या पेशींची झालेली अनियंत्रित वाढ, त्यांच्या आकारमान आपण पाहिलं तर आपल्या ज्या सामान्य पेशी असतात त्या समान आकाराच्या असतात, त्या नियंत्रित असतात, समान आकाराच्या असतात आणि त्यांची वाढ ही नियंत्रित होते. पण कॅन्सरच्या पेशी ह्या अनियंत्रित वाढ होते, आकार वेगवेगळ्या पद्धतीने असतो आणि त्या मृत होत नाहीत. ह्या तीन प्रमुख बदल ह्या दोन्ही पेशींमध्ये आहे. आता त्याच्या पुढचा विषय आहे की कुठल्या गोष्टीमधून आपण ह्या जीवघेण्या कॅन्सरच्या संपर्कात येऊ शकतो, काय चुकतंय आपलं नक्की. ना तो धूम्रपान करतोय म्हणजे बिडी सिगारेट काय नाही, कुठलाही तंबाखू नाही, पण तरी अशी काही निर्व्यसनी लोक ह्या आजाराने गेलेत, काही लोक पीडित आहेत आणि बऱ्याच लोकांना ह्याचा धोका आहे. तर हे समजून घ्या आपण चुकतंय काय, आपल्या काय गोष्टी चुकतायत आणि ह्याच्यामध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे. प्लॅस्टिकचा वापर हा नियंत्रित करा. गरम प्लॅस्टिकमध्ये अन्नपदार्थ, गरम प्लॅस्टिकमधलं बॉटलमधलं पाणी पिऊ नका. पुढचा विषय आहे जे आपण सगळ्या महाराष्ट्राचा वडापाव आवडतं खाद्य, हे बनतं कडक तेलामध्ये, तिथून ते टाकलं जातं. त्याचं तेल आहे का तेल, ते तेल शोषून घेण्यासाठी न्यूजपेपरवर टाकलं जातं. पेपर, सकाळ पेपर, पुढारी पेपर, हे न्यूजपेपर आहेत, वर्तमानपत्र, त्या त्या पेपरवर ते गरम टाकलं का ते वडा पाव जे असते वडा, ते वडं गरम असलं का त्या पेपरची शाई असते, शाई जी अक्षरामध्ये बातम्या लिहिलेल्या असतात, तर त्या गरम तेलामुळं आणि त्या वड्याच्या तेलामुळं ती शाई त्या वड्याला लागते, ते काळं होतं बघा. जर तुम्ही ते पार्सल घेऊन गेला असेल आणि कुठंतरी तुम्ही मित्र खात असाल किंवा परिवार असून खात असाल तर ते काही वडे जर घेतले तर त्याला काळं लागलेलं असतं. ते काय लागलेलं असतं, ज्यामध्ये तुम्ही गुंडाळून आणता का वडापाव गुंडाळून आणता, तर ते गरम त्या तेल शोषताना त्या पेपरची शाईसुद्धा त्या वड्याला लागते. बेसनाचा वडा ते बटाट्याचं बनवलेलं असते आणि ते आपली लहान मुलं ते माणूस खाते. पण एकदा दोनदा खाल्ल्याने काय होत नाही, पण वारंवार, मी अजूनही सांगतोय, वारंवार प्लॅस्टिकच्या तुम्ही येताय, प्लॅस्टिक जाळताय, धूर घेताय, वारंवार त्या छोट्या कपामधनं चहा पिताय, वारंवार बिसलरीचं गरम पाण्याचं बॉटलमधलं पाणी पिताय, वारंवार गरम तळलेले वडे प्लॅस्टिक वर्तमानपत्रामध्ये बांधून नेताय, ते काळं लागलेलं ते खाल्लं जातंय, तिथं धोका आहे. पुढचा टप्पा आहे जे काही केळी आणि आंबा, हे आजकाल व्यापाऱ्यांचं काय झालंय, मार्केटमध्ये माल पैसे पैसे गुंतवावं लागतात ना, केळीच्या बागेमधनं ती केळी उचलायची आणि ते केळी हिरवीगार असते तर तिला नैसर्गिकरित्या पिकायला वेळ लागतो. मग आपली जी गुंतवणूक आहे ती झपाट्याने बाजारातनं निघायसाठी काय केलं जातं, तिला कृत्रिमरित्या पिकवलं जातं. मग काय केलं जातं, तुम्ही बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील इंस्टाग्रामला वगैरे, तुमच्या लक्षात आलं असेल की ते एक पांढरं द्रव असते, पांढरं द्रव, आणि त्या द्रवामध्ये ते केळीचे घड बुडवले जातात. ते काय असते पांढरं द्रव? अभ्यास केला कधी, विचारलं कोणाला काय आहे नक्की ना? तो केळी विक्रेता त्याच्याकडे बघतो ना, आपण कोणाला काय विचारतो ना, शासनाचं ह्याच्याकडे थोडं लक्ष, अन्न औषध प्रशासन त्याच्यावर मी येणार आहे आता शेवटच्या टप्प्यात. हे ह्या गोष्टीमध्ये इथेपॉन इथरेल हा घटक त्या पाण्यामध्ये मिसळून केळीचा घड बुडवला जातो आणि तो गाडीत टाकला जातो. आणि साधारणतः जी केळीला नैसर्गिकरित्या 15, 20, 25 दिवस लागतात ती 5 ते 6 दिवसातच पिवळी पडते, पिकत नाही. त्या इथेपॉन इथरेलमुळं त्या केळी ह्या जो घटक आहे, फळ आहे, त्याची उष्णता कृत्रिमरित्या वाढवली जाऊन ते पिवळं पडतं. आपली केळीचा देठ हिरवागार असतोय आणि केळी पिवळी पडलेली असते आणि आपण त्यांना म्हणलं हे काय, तर ते म्हणते न्या 2 दिवसांनी खा. अरे काय ते म्हणजे धोका आहे. इथेनॉल इथरेल हे घातक आहे. हे कशासाठी वापरलं जातं? तुमच्या डाळिंबाच्या बागा आहेत, तुमच्या पेरूच्या बागा आहेत, सीताफळाच्या बागा आहेत, तर त्याची पानगळ होण्यासाठी ते फवारलं जातं. त्यामुळं पानगळ होते, नवीन पालवी फुटते, तर त्याला ते अलाउड आहे. पण त्या इथेनॉल इथरेलचा वापर करून केळी अनैसर्गिकरित्या पिकवणं ही गुन्हा आहे. आणि ती अनैसर्गिकरित्या पिकलेली पिवळी जर केळी जर आपल्या खाण्यात आली सातत्यानं, परत तोच मुद्दा, सातत्यानं एखाद्या वेळेस आल्यावर काय होत नाही, लक्षात घ्या, पण सातत्यानं तुम्ही तशा केळी खाऊ घालताय, लहान मुलांना खाऊ घालताय, वयस्कर लोकांना खाऊ घालताय, तुम्ही खाताय, धोका आहे.
नका खाऊ. आजकाल त्याने तुम्हाला धोका आहे. दुसरा विषय आहे केळी आणि आंबे, कॅल्शियम कार्बाईड. कार्बाईड हा एक विषारी घटक आहे. त्याला आपलं जे Food Safety and Standard Act 2006ला आणि त्याच्यात दुरुस्ती करून फूड सेफ्टी अँड स्टँडर्डचे जे ॲक्ट आहे त्यामध्ये 2006 आणि 2011ला हा ॲक्ट बनवला गेला, फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड जे काय आपले अन्न औषध प्रशासन आहे त्याच्या माध्यमातून. आणि ह्या सगळ्या दोन्ही गोष्टीला म्हणजे इथरेलच्या वापराला, कृत्रिमरित्या केळी किंवा फळं पिकवणं हे कायद्याने गुन्हा आहे, त्यापासून धोका आहे, आरोग्याला धोका आहे, मेंदूच्या आजार होऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टी फक्त त्या कृत्रिमरित्या पिकवलेल्या केळी आणि आंब्यामुळे. आंब्याचं तीच आहे, काढायची कैरी त्यात टाकायची, पिवळी पडली आंबा पिकला. पण तुम्हाला एक साधी टिप्स सांगतो, तुम्हाला त्यामधनं 100% आता आंब्याचा सीझन येतोय, एक महिन्याभरात आंबे चालू होतील. तुमचा कृत्रिमरित्या पिकवलेला आंबा जर पाण्यात टाकला तर तो तरंगतो, आणि आपला नैसर्गिकरित्या आढीचा ठेवलेला आंबा नैसर्गिकरित्या आढीला म्हणजे ते तांदळाचं जे सगळे साळे असते, ते गवत असते, वाळलेलं गवत, त्याचा जो कडबा असतो त्या कडब्यात कैरी ठेवायची आणि ते 10-20-25 दिवसांनी त्याच्या पद्धतीने नैसर्गिकरित्या ते पिकतं. तर ते आंबा पाण्यात टाकला, बादलीत टाकला, हांड्यात टाकला, ते तळाला जाते आणि कार्बाईनचा जो आंबा आहे ते तरंगतंय. तर हे ओळखा आणि आपल्या लहान मुलांचं आरोग्य, तुमचं स्वतःचं आरोग्य बघा. तर केळी आंबे त्याच्यामध्ये वापरलं जातं कॅल्शियम कार्बाईड लिक्विड पावडर, त्यापासून बनवलं जातं. ते नैसर्गिकरित्या त्या फळाची त्या ठिकाणी उष्णता वाढवतं, ते पिवळी पाडतं, आपल्याला ते वाटतं पिकलंय. आणि दुसरा आहे इथे पण इथरेल, ह्याच्यावर बंदी आहे, त्याचा कायदा पण मी तुम्हाला सांगितला. तर ते तसलं खाऊ नका. ह्याला उपाय काय पुढे येणार आहे तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर दुसरा विषय आहे वाढदिवस, केक वाढदिवस साजरा करणं, स्टेटसला ठेवणं, सोशल मीडिया, इंस्टाग्राम, आता ते थ्रेड्स म्हणून आले एक वेगळंच, थ्रेड्स काय हे थ्रेड्स पण आले, फेसबुक पण चालू आहे तुमचं, व्हॉट्सअप चालू आहे तुमचं, इंस्टा चालू आहे. वाढदिवस साजरा करायचा, मग काय करायचा, केक आणायचा आणि त्याचं एक ते फायर वर्कचं एक कांडी असते अशी अशी कांडी त्यात लावायची आणि त्याला जाळ लावायचा आणि ते रंगीबिरंगी तुमचा तो प्रकाश झोताचा प्रकार होतोय, त्याचा व्हिडिओ काढायचे वगैरे. पण ते खाली केकमध्ये ती जी दारू आहे का, दारू ती केकमध्ये पडती आणि त्या चिल्ला पुकारमध्ये, त्या सेलिब्रेशनमध्ये, त्या अतिउत्साहामध्ये ह्याचं लक्ष कोणाचंच त्याच्याकडे नसतं. बघा तुम्ही त्या केकमध्ये ती दारू पडती. जर तुम्हाला हे माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही काय करा, ते फायरची जी कांडी मिळते का, त्याचं नाव मला सांगता येणार नाही, ते प्रत्येक केक घ्यायला गेला का ते स्वीटहोमवाला म्हणते तसलं पण घेऊन जा, आणि ते घेतोय 10-20 रुपयाला, 25 रुपयाला, 50ला काय मिळत असेल ते लावायचं आणि त्याला काडी लावायची, त्याची जाळवर होतोय, दिसाय चांगलं, सेलिब्रेशन, फोटो, स्टॅटस, पण ते खाली अन्नात पडतंय दारू.
त्याची दारू ती तुम्ही काय करा, ती फक्त कांडी ना एखाद्या टेबलवर लावा आणि जाळून टाका. आणि ती खाली किती दारू पडते ती थोडीशी दारू घ्या, केक नाही पाहिजे, फक्त चेक करा, मी सांगतोय म्हणून चेक करा, तुम्हाला त्या लक्षात येईल की आपण काय खातोय. आणि तो केक घ्यायचा, खाऊ घालायचा, लहान मुलं असतील तर ते खातात, ते सगळ्यालाच आवडतं. केकला कोण नाही म्हणणार आहे, वाढदिवसाला जाणं म्हणजे केक खाणं, पण नका खाऊ. एक तर हेल्दी असला तरी केकमध्ये जे बेकरी इस्ट आहे किंवा जो मैदा आहे तेच घातक आहे, त्यात हे परत ॲडिशनल दारू. आणि हे वारंवार झालं, मी परत तोच मुद्दा सांगतोय, वारंवार तुम्ही असे सेलिब्रेशन करताय, वारंवार तो केक खाल्ला जातोय, वारंवार तुमच्या पेशी किती लढणार आहेत ह्या पेशींशी, पेशींची अनियंत्रित वाढ होऊन पांढऱ्या पेशींची वाढ होते आणि तिथून कॅन्सरचा प्रकार चालू होतो. तर असे केक खाऊ नका, केकमध्ये ती फायर वर्क लावू नका, बाजूला लावा किंवा मातीत गेला त्याचा जाळ तिकडंच करा, आरोग्य महत्त्वाचं आहे. पुढचा विषय आहे बिसलरी पाणी आणि बॉटल. बिसलरी जी बॉटल आहे ती गरम होते, गरम गरम पाण्यातली बिसलरीची बॉटलचे पाणी पिऊ नका. घरनं न्या, स्टेनलेस स्टीलची मोठी बॉटल मिळते ते तिचा यूज करा. चहा जो आहे प्लॅस्टिकच्या कागदी कपामध्ये नको म्हणा, त्याला जो काही चहा तर पिऊच नका, पण जर पेत असाल चहा तर आपण चहा पिणाऱ्या संग ते म्हणतात ना एखाद्याच्या पेताळ्याच्या मैतीला आपण जात नाही. आता पुढचा टप्पा आहे, आपण चहावाल्या संग बोलतच नाही, चहा पितो ना, धन्यवाद, लांब राहा. तर चहा वाईट आहे, पिऊ नका, ते प्लॅस्टिकच्या ह्याच्यात तर पिऊच नका. मग काय करा, तुम्हाला माहिती आहे काय करायचं, प्यायचंच नाही, तिथनं निघून जायचं. त्याच्यामध्ये ॲक्रेलिक प्लेटमध्ये प्या किंवा काचेच्या ग्लासमध्ये तुम्ही प्यायचा. त्याच्या पुढचा टप्पा आहे की प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पार्सल, लिंबाखाली दोस्त बसलेला असतोय, पार्टी चाललेली असती किंवा नातेवाईक आलेले असतात, घाई गडबड असती, मग पार्सल द्या. पार्सलांमध्ये काय करायचं, प्लॅस्टिकच्या पिशवीत तो गरम चहा 140 डिग्री सेल्सिअसचा ओतायचा प्लॅस्टिकच्या पिशवीत आणि ते आणायचं आणि ते प्यायचं. त्या प्लॅस्टिकचे मायक्रोकण त्या अन्नात, अन्नातले कण पोटात, कार्य वारंवार तुम्ही ते पेला, तुमचा कार्यक्रम डेंजर झोनमध्ये तुम्ही गेला. पुढचा विषय आहे प्लॅस्टिकचा धूर, वारंवार तुम्ही नाकातून घेऊ नका. त्याच्या पुढचा विषय आहे नकली दूध, खवा, पेढे आणि पनीर. नकली दूध त्याच्याचपासून खवा बनवला जाईल, त्याच्यापासून पेढे बनवले जातील, त्याच्यापासून पनीर बनवलं जाईल. नकली दूध हे कसं ओळखायचं, त्याला एक विशिष्ट प्रकारचा एक निरम्यासारखा वास असतो आणि त्यातून ते कळतं. दुसरी गोष्ट, पनीर तुम्ही नकली कसं ओळखणार? जे ज्युनियन पनीर आहे खरं, ते एकदम पातळ असते, एकदम पातळसर, एकदम मऊ असते, मऊ एकदम असे चकाकी असते. आणि जे नकली बनवलेलं आहे, ज्या वेगवेगळ्या रसायनापासून, त्यामध्ये दूध नसतंच. मैदा ती काहीतरी 1 किलोचा निरम्याचा पुडा मी एक व्हिडिओ पाहिला होता. दूध हा विषयच नाही, मळूनच पनीर बनवलं त्या माणसाने. 1 किलो निरम्याचा पुडा घेतला, मैदा घेतला, पाणी घेतलं, काय लिक्विड घेतलं, मळत बसला, तयार झालं पनीर, आलं, तुम्ही खाल्लं. तुम्ही विश्वासू हॉटेलमध्ये जेवा, विश्वासू लोकांकडून पनीर घ्या, हे पुढं मुद्दा येणारच आहे. तर ते नकली दूध, त्याच्यापासून बनवलेले पदार्थ, तेही जीव घेणे आहेत. हे खूप डेंजर आहे. ह्याच्याकडं का कोणाचं लक्ष नाही हे मला खूप म्हणजे चिंता पडली या सगळ्या गोष्टीची. पेढे मोठमोठ्या देवस्थानच्या कडेला बघा, ते कापून ठेवलेले पेढे असतात, चॉकलेटे असतात, पांढरे असतात, त्यात असं मस्त ते आकर्षक दिसतं. सगळं नकली खाव्याचं आहे. खात्री करा, खात्री करून घ्या, विश्वासू लोकांकडून घ्या. उगाच चार पैशासाठी तुमचं स्वतःचं आरोग्य त्या ठिकाणी बाहेरचं, त्यासाठी आमची मातोश्री खरं बाहेरचं काहीच खाऊ नका म्हणते, ते आत्ता कळतंय बाहेरचं का खायचं नाही. काय विश्वास आहे रे त्यावर त्याची, काय त्याचे स्टँडर्ड्स आहेत. कुठलाही विक्रेता येतो, काही विकतो, आपण घेतो आणि खात बसतो आणि हे झालं ना, आव झालं, बाव झालं, चांगला होता आणि गेला आणि कसं काय झालं आणि दारू पित नव्हता आणि सिगारेट ओढत नव्हता, हे असलं खात होता ना. हे काय दारूला कमी, नकली दूध काय कमी दारूला, त्या कपातला चहा काय कमी, हा ते दारू <laughs> एक वेळ तुम्ही कसं काय ना जास्त दिवस जगताय, पण हे असलं जातंय ना, झालेत ना घटना अशा. तर ह्या सगळ्या गोष्टीत मित्रांनो वाईट बोललं तरी तुम्ही मनाला लावून घेऊ नका, का ते तुमच्यासाठी आहे. त्याच्या पुढचा गोष्ट आहे. आता हे झाल्या समस्या, सोल्युशन काय? तुम्ही आता काय केला, श्रीकांत राणेंनी प्रश्न उपस्थित केला, ह्याला उपाय काय, तो उपाय आज आपण सांगतोय. उपाय एकच आहे की होता होईल तेवढं तुम्ही पाणी घरून न्या. गरम पाणी बॉटलमध्ये होईल ते पेताल नको, घरून पाणी न्या, ते गरम होऊन देऊ नका. हे खूप चांगले आहे. घरचं पाणी वापरायचा थोडा त्रास होईल पण आरोग्य नीट राहील. खात्रीशीर दुकानातून मिठाई घ्या. जे तुमची काही लोक इतके जबाबदार आहेत, जसं की आमचे पण मित्र आहेत तिथं रमेश स्वीट होम, एक नंबर माणूस आहे, एकदम प्रामाणिक आहे. अशा लोकांची दोस्ती करा. त्यांनीच आम्हाला सांगितलं पनीर कसं डुप्लिकेट ओळखायचं, त्या मित्राने मला सांगितलंय कशा पद्धतीने काय होतं, हे दोस्त आपल्याला सांगतात. दूध माझ्या माहितीप्रमाणे मी एक लेख वाचला होता, जवळजवळ पूर्ण देशाला 4 लाख लिटरची गरज आहे दुधाची, सॉरी महाराष्ट्राला 4 लाख लिटर, महाराष्ट्राला 4 लाख लिटर, आणि ते बनतंय दूध गायींपासून एकच लाख लिटर, 3 लाख लिटर हे सगळं नकली दूध बाजारात आहे. मी कुठं आहे, काय आहे, कसं आहे, जेणे त्याने ओळखायचं. तर त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे मी पनीरचा तुम्हाला विषय सांगितला. खात्रीशीर लोकांकडून मिठाई घ्या, खात्रीशीर फळ विक्रेत्याकडून फळे घ्या. त्यांनी ते कार्बाईनमध्ये किंवा तुम्हाला जे मगाशी सांगितला विषय इथेपॉन इथ्रेल आणि कॅल्शियम कार्बाईड यामधून जर ती फळं पिकवली असतील ती तुमच्या आरोग्याला 100% तुम्हाला त्रास होणार. वारंवार तुम्ही खातात चाल, लहान मुलांना द्यायचा चाल, आजार पडू शकतो, पांढऱ्या पेशींची अनियंत्रित वाढ, कॅन्सर डिटेक्ट होतो, त्रास होतो. लक्षात घ्या ह्या गोष्टी. त्याच्यानंतर गरम प्लॅस्टिकची बॉटल आहे, त्यात पाणी पिऊ नका, त्याची चव वेगळी लागते बघा.
काय होतं, पाण्याचा प्लॅन्ट, त्यातून ते बॉटल तयार होते, तिथून वाहतुकीनंतर एखाद्या स्टोअरमध्ये, तिथून परत त्या दुकानात, त्याच्या ऊन पडतं, ते परत थंड फ्रीज आणि परत ते त्याची चव बदलते. बघा तुम्ही एखाद्या बिसलेरी बॉटलची जर वेगळी चव लागली, अजिबात पिऊ नका, ते तुम्हाला धोकादायक आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे की ह्यामधून आपली जी जीवनशैली ही नियमित अशी तुम्ही नियमित व्यायाम करा, हेल्दी जीवनशैली ठेवा, पांढऱ्या पेशींची ताकद आणि तुमची प्रतिकारशक्ती उत्तम पाहिजे, हेल्दी लाईफस्टाईल, आणि ह्याच्यामुळं तुमचे विचार परिपक्व होतात, बाहेरच्या कुठल्याही गोष्टीची भुरळ पडत नाही, खाण्यापिण्यातल्या गोष्टीपासून हे तळीव पिळीव हे जे आहे ते सगळं आजाराने बरबटले. अजून एक मुद्दा माझा लिहायलाच राहिला, ते आत्ता मला आठवला, जे तेल आहे वारंवार तळून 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 ते तेल काळं होतंय, त्याच्यातच परत डब्यातलं तेल ओतायचं, त्याने घशाचे आजार होतात. वापळून वापळून तेलाचा कलर पार जातो. तुम्ही ते व्हिडिओ इन्स्टाला बघितले असतील, हे खरं आहे, हे वातावरणात बाहेरच्या परिस्थितीत हे होतंय. तर असलं खाऊ नका. खात्रीशीर लोक हा कमी भांडवलामध्ये उभा केलेले लोक आरोग्याशी खेळ चालू आहे. कृपया ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही त्या ठिकाणी लक्ष द्या. हेल्दी लाईफस्टाईल कशी असते आमच्या संपर्कात या, आमच्या वेलनेस सेंटरच्या संपर्कात या, आम्ही तुम्हाला सांगतो हेल्दी लाईफस्टाईल काय असते, काय असतं हे सगळं गमक. तर तुम्हाला लिंकमध्ये खाली आपला नंबर येईल, तुम्ही संपर्क करू शकता. हेल्दी लाईफस्टाईल ठेवा. हे आपण फक्त आरोग्याच्या थोड्या टिप्स दिल्यात आणि ह्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्यतीत करा. आजचा विषय हाच होता, कॅन्सर आणि प्लॅस्टिक. हा वाढणारा जो म्हैसासूर आहे आजार भयानक आहे, ह्याची भीती खूप लोकांनी घेतली आहे, लय डेंजर आहे. हे काय होतंय, कसं होतंय, काय कळाना, ते दारू पित नव्हतं, काय नव्हतं, पण झाला, काय झाला, ही कारण आहेत त्याची. व्हिडिओ क्रमांक 1, व्हिडिओ क्रमांक 2, दोन पार्टमध्ये आपण बनवला आहे. व्हिडिओ मोठा झाला त्यामुळे दोन पार्टमध्ये बनवला आहे. शांत डोक्याने हे सगळं तुम्ही पहा होतंय का नाही, आणि मग मला कमेंट करा. एक प्रकाश झोतात आणून आपल्याला त्या ठिकाणी टिप्स देण्याचा हा प्रयत्न. चला, आजचा विषय संपला. जय हिंद, जय शिवराय, हर हर महादेव.